लोकसभा निवडणुकांची सुरुवात झाली तेव्हा Manoj Jarange factor, Modi factor, O B C factor, Maratha factor, गद्दार निष्ठावंत फॅक्टर अशा अनेक राजकीय कांगोऱ्यांवर चर्चा व्हायला लागली होती. यामधला कोणता मुद्दा सगळ्यात जास्त प्रभावी ठरेल या संदर्भातही अनेक तर्कवितर्क विणले जात होते. विशेष म्हणजे ज्या पक्षांमध्ये फूट पडली, मग त्यामध्ये राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, यांचा निवडणुकांमध्ये काय प्रभाव आणि परिणाम होतो हे पाहणं सगळ्यांसाठीच उत्सुकतेचं होतं. पण या सगळ्या समीकरणात ज्या पद्धतीनं uddhav thackeray ब्रँड म्हणून पुढे आलेत, ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणात uddhav thackeray फॅक्टर चालला, ते पाहता महाराष्ट्रातल्या लोकसभेचं गणित पूर्णपणे बदललेलं दिसलं. यामध्ये त्यांच्याबद्दलची सहानुभूती ही आहेच आहे, पण असे कोणते दुसरे तीन फॅक्टर आहेत ज्यामुळे uddhav thackeray प्रभावी ठरले, ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. त्यातला पहिला मुद्दा आपल्या लक्षात घ्यावा लागेल तो म्हणजे मोदींची नसलेली लाट. आता ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा असेल किंवा दोन हजार एकोणीस असेल, या दहा वर्षाच्या काळात झालेल्या दोन निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांची मोठी लाट पाहायला मिळाली. ती लाट यंदा फारशी दिसली नाही. विशेष म्हणजे महाराष्ट्रात तिचा प्रभाव कमी दिसून आला. आता याचा थेट फायदा uddhav thackeray यांना झाला, कारण की हिंदू मतदारांची संख्या लक्षात घेऊन हिंदू कन्सेप्टला नवीन विचारांची धार घेऊन उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं ती सादर केली ती सर्वसामान्य माणसांना आपली झाली. मोदींचे हिंदुत्व आणि ठाकरेंचं हिंदुत्व यामध्ये असलेला फरक लोकांच्या पचनी पडण्यात ठाकरे गट यशस्वी ठरला असं चित्र दिसून आलं. यामधला दुसरा मुद्दा जर आपल्याला घ्यायचा असेल तर तो म्हणजे मुस्लिम आणि दलित मतांची बेरीज उद्धव ठाकरेंच्या प्रभावाला, कार्यकर्तृत्वाला पूरक ठरली. कारण मुस्लिम आणि दलित मतदार या दोन्ही समाज घटकांनी भाजप विरोध भूमिका घेतली. अर्थातच त्यांची वेगळी कारणं होती, पण इंडिया आघाडीने संविधान धोक्यात आहे ही भावना जनतेच्या मनात पेरली आणि ती यशस्वीही झाली. त्यामध्येच एम I am आणि वंचित यांनी न झालेली युती असेल किंवा वंचितने आघाडीसोबत न जाण्याचा घेतलेला निर्णय असेल, यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाला फायदा होतो ही गोष्ट लक्षात घेऊन दलित आणि मुस्लिम मतदारांनी ठाकरेंना पसंती दिली अशी चर्चा आहे. अर्थात कोरोना काळातलं काम, त्यांचं बदललेलं व्यक्तिमत्व, हिंदुत्व विचारसरणीमधला कट्टरवाद काढून सर्वसमावेशक आणि विकासाचं धोरण असलेलं हिंदुत्व यांनी जनतेपुढे ठेवल्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक बनला. त्यामुळे या दोन्ही समाज घटकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला असं बोललं जात आहे. यामधला तिसरा एक महत्त्वाचा घटक आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे मराठा फॅक्टर. आता मराठा बांधवांनी आपल्या हक्कासाठी आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाला मराठा समाजाने पाठिंबा दिला, पण सरकार कुठेतरी कमी पडले आणि त्याचाच फायदा ठाकरे गटाने गद्दार आणि निष्ठावंत या समीकरणासोबत जोडून घेतला. त्यामुळे जो ओबीसी आणि मराठा समाजात छुपा वाद पाहायला मिळत होता तो लक्षात घेऊन महाविकास आघाडीने विचार विनिमय करून उमेदवार दिले. आता जो भाजपाच्या विरोधात जाणारा मराठा समाज आहे तो की हिंदू विचारसरणीला मानतो, त्यांच्या पुढे मोदींना पर्याय म्हणून ठाकरे उभे राहिले, त्यामुळे अर्थातच समीकरण बदललं.
आता हे तीन मुद्दे आपण जर व्यवस्थित पाहिले तर या तीन मुद्द्यांच्या आधारावर जी सहानुभूती तयार झाली ती uddhav thackerayंना पाठबळ देणारी ठरली. या व्यतिरिक्त अजून असे कोणते मुद्दे आहेत ज्यांच्यामुळे आघाडी महाविकास आघाडीला फायदा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.